ही त्या दिवशी आमची मानगाव मुंबई प्र- ही गाडीची इथे लागली खाली त्या दिवशी, पूर्ण खाली हे निघाला. गावावरून मुंबई घेताना हे गाडी ते बघ एवढं एवढं बंपर खाली लागलो. मा कुठे माळला ना, हा मानगावच्या पहिले अचानक हे आला, बंपर थोडा बाहेर आला इकडे. हे बघा गाडीचं नुकसान झाला मुंबई गोवा रोडला थोडासा आमचा. रात्रीचे तीन वाजता गाडी काय धुतली नाही, आता नेतलो धुतलो आणि त्या गॅरेजला नेतलो. दिसता तुझा सूर्य ठावा मजसे पार्किंग. नमस्कार मंडळी, सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. होय बरं, आता गुड मॉर्निंग नाही बोलू शकत, दीड वाजलं, गुड आफ्टरनून. तर आता गणपती गावात जाऊची शॉपिंग करूची आहे, काही ना काही थोडा थोडा सामान घ्यायचं आहे. आणि त्या दिवशी आमची थोडी गाडीचा थोडा थोडीशी लागली, तर ती गॅरेजला दाखवणार आणि मग तिथून पुढे जे काय शॉपिंग करूची आहे ती करणार आज दिवसभरात. ते ट्रॅफिक चालू झालाच बाहेर पडल्या पडल्या घरातून. तर बघूया आता गॅरेजला किती काय येता काय नाही. जाम रस्तो खराब आहे मुंबई गोवा.
त्यांचा फोन येऊन गेला.
आम्ही आता जातो गाडी रिपेअर करू, म्हणजे गाडीचे थोडे डॅमेज झाल्यात, गॅरेजला जातो.
सोळा सोळा.
तर आमचं मॉल, हब मॉल इकडून खाली गेला असा, इकडून बरोबर हा, इकडून जरा असं ना बाहेर येईल,
सगळा दोन किलो तर मॅप आम्ही लिहून देतो.
हे जरा असं ना हे हे झाल्यामुळे असं बाहेर येईल. मित्रांनो एक आनंदाची बातमी की अं, जो आम्ही शून्यापासून चालू केलेला त्याच्या त्या चॅनलचे आज एक एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यात. अं, तर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद. अं, स्वागत नाही, धन्यवाद. हा डॅमेज झाला ना खालून, इथून लागल्यामुळे ना ह्या आतमध्ये गेला जरा, डिवायडरला लागलं, डिवायडरला लागल्यामुळे गेला त्या वरून जंगला आता आहे भडे. हा जो पार्ट होता तो आतमध्ये गेलेला, तर ह्याला वेल्डिंग वगैरे करून व्यवस्थित आता पुढे आणलं असं खेचून ते झालं. कारण का तो डिवायडरला लाग-, एवढासा डिवायडर होता असा खालून घासला. शेवटी सुझुकी आहे त्याचं, पण ठीक आहे चलता येत ना. आणि हे वाऱ्याच्या ह्याने जाऊन फाटलं तर टायराला लागून लागून.
व्यवस्थित झालं. गॅरेजचं काम झालेलं आहे गाडीचं. आता आम्ही चाललोय शॉपिंगला. जवळजवळ त्याने दोन तास घेतले. ते दोन तास आम्ही बरंच काही खाल्लं, बरंच काही बघितलं. ॲक्सेसरीज वगैरे बघितल्या गाडीच्या, पण एवढे काय खास वाटले नाही, खूप महाग सांगितले. अंधेरी म्हटलं की सगळं महागच असतं. आता बघूया, शॉपिंगला चाललोय. शॉपिंगला चाललोय तर ट्रॅफिक भरपूर. ट्रॅफिक बघा किती आहे. सात मिनिटं झाली एका जागेवर उभा आम्ही, गाडी काय हलत नाही. बिसलरी सिग्नल.
त्याने फक्त हे केलं, बंपर खोलला, तो वेल्डिंगवाला, त्याने वेल्डिंग म्हणजे ते हजार रुपयाचं काम होतं, अठराशे रुपये घेतले.
गाडीक जरा आंघोळ आणली हा, जास्तच खराब झालेले. आणि तिकडे रुबिकॉन.
असं नाही का म्हणणार, मला म्हणाल तुम्ही कुठनं पकडून आणलेस ना ती बघ रे काय.
अरे किती आहेत बघ, चार आहेत.
मॉन्स्टर आहे बाय.
व्हाईट मॉन्स्टर एकशे चाळीसला भेटतो तिकडे दुकानात.
गोड्या सफेद उंदीर कार मध्ये ठेवून दे. ती कार साफ नाही.
मला अशा लोकांना पण राग येतो, जरा कोंडून ठेवतात.
आमका आमका पार्किंग भेटत नव्हती ना, म्हणून आम्ही पहिला त्या दुकानात गेलो, म्हणजे त्यांच्या दुकानाच्या समोर पार्किंग केले. हा घेऊया. ती मासे
फोटो काढायला दोन मी घेतला इकडे पुढे.
तर मालक बघ कसे दिसतं. तर चाय बी पिलो आम्ही आता. सकाळी बारा वाजल्यापासून फिरतो. सकाळी बारा नाही रे, तीन वाजल्या बा हा बारा बारा म्हणजे एक वाजल्यापासून फिरतो.
हा, बारा बारा एकोणचाळीस.
आता मग चाय वगैरे पिली. लोमेशीला, राजनीला अं, गाडीचे कर्टन घेऊचे. हेच काय घेतलेच नाही आपण. काय ते आपले शेगडी वगैरे घेऊची होती, अजून काहीतरी बराच सामान. तर आता उद्या घेतलो. बाकी बघूया आता. ट्रॅफिकच भरपूर आहे, पाऊस पण भरपूर आहे. आमचं तातो येलो.
<laughs> लगेच
तो आणि काय फुलवल्यान.
हसलो का कसं एकदम.
चल ग सखी चल ग सखी पंढरीला.
आता खंय जाऊया?
मोबाईल तुझ्याकडेच आहे माझं तुझ्याकडे.
आता राईट जा ना इथून.
Right right.
एक आपल्या एक्सेसरीचं दुकान भेटत नाही, आपण सकाळ संध्याकाळी सहा वाजता येऊन शोधतो. एक भेटलेला पण त्याच्याकडे तो सांगले नाही आमका दोन दिवस थांबा म्हणून. होय, आमका एक दिवस थांबाक टाइम नाही.
चार मिनिटं
ब्रँडेड आहे बोलतो, ब्रँडेड आहे कप्पा तुझा ब्रँडेड.
चारशे मीटरला लेफ्ट घ्यायचे.
या रस्त्यात आहे ते हॉटेल.
हा इथे ह्या रोडला आमच्या राजांच्या काही अशा आठवणी आहेत, जशा खूप साऱ्या आठवणी आहेत तिथे.
हो.
तो खूप इथे बघितलं त्याला की असं मन कसं असं मन धागा धागा आला आला राजनचा स्पॉट आला. रात्री दीड वाजता इथं मन शांत करतो तो.
<laughs>
बाप रे,
मन
सर्व हे बघ काय डाव्या हातात
फिरान फिरान कंटाळलो. आता लोखंडवाल्याच्या यात्रे बघू गेलो आम्ही. मार्केट ॲसलाइट पोरगे ॲसलाइट सिगरेट पिता काय रे.
पिशवी पडली रे त्याची.
तंबाखूची पिशी पडली.
Kitchen and bar.
Kitchen and bar. अडी एक पॅन्ट दुकान दोन अडीच हजाराशिवाय दिसायची नाही. तर चला काय नाही तर ह्यात तरी बघून जाऊया. मी ह्याव घेतले नाही त्या ह्याच्यात. किती वाजले आता?
तरी त्याचे फोन चालू नाही कोणाचे.
इथेच ना आपला कॅफे इकडेच आहे ना.
हो लोखंडवाला मार्केट.
देवब्रह्मामध्ये देवब्रह्मा जाऊया का?
हय हय घ्यायचं म्हणजे
देवब्रह्मामध्ये फक्त रेड वेल्वेट खायचं नाही यायचं त्याच्यामुळे
एक एक लोमेशने मी हे खाल्लं इथे.
काय
काय लोमेश खाल्ला दावा
Any female haircut two forty nine.
Not.
हा नमस्कार.
एनी मेल
हा हेच लोखंडवाला मार्केट,
नाही, त्या दिवशी एकदा आपण चालत फिरलो बघ गाडी लावून. नाही ते इरला मार्केटला
बिर्ला मार्केट.
पारल्यात.
पार्ल्यात.
पहिली पाणीपुरी एकशे चाळीस रुपया.
होय
मग
स्वस्त काय नाही आहे जवळ.
स्वस्त कायच नाही. होय
असू दे, एक दिवशी येऊ आपण प्रत्येक दुकानात.
आम्ही यायचो लोमेश आणि मी यायचो इकडे कॅफेमध्ये रोज.
एक दिवशी येऊ आपण
दिवाळीत पूर्ण डेकोरेशनच झालं तिकडे.
प्रत्येक दुकानातले एक एक वस्तू घेऊन जाऊ.
इथे सगळे लेडीज आहेत, मग लेडीज घेऊन करणार काय आपण?
नाही नाही, जेंट्स पण आहेत ना.
जेंट्स ठराय
तात्या असं ड्रेस घातल्यान ना तर कसं दिसत तात्या?
हम्म.
काय तुझे विचार ना,
संदेशला घातला तर
काय ह्याचे विचार आहेत.
संदेश संदेश
गोरा चिकना
कर चिट्टा.
आणि ह्या पार्ला.
ए कुंदन, <laughs> तुझ्या लुंगीत हात टाकू का रे कुंदन? कुंदन ज्वेलर्स.
हे तर नाही तरी मी आणि चिन्मय गेलो ना लोणावळ्याला, रिटर्न येताना ते बघितलं तुलसी म्हणून एक हॉटेल आहे.
हम्म.
म्हणतो आज काहीतरी करूया. म्हटलं हा ये संध्याकाळी.
हा.
धरतो असं लावचं असतं. तर कवर ना असं निघालेला तर लावतो जरा असा असा करून. देशी जुगाड. हे का देशी दारूचा वास येतो माहिती आहे का?
हम्म.
वहिनी माझ्या हाताक लागता नी
तुका कसं माहिती देशी दारूचा वास येतो तो?
वास बघ.
हम्म.
पण ह्यो वास देशी दारूचा या कसा माहिती?
अरे मी ज्याच्याकडे पहिलं काम करते त्यावर दुकानात देशी दारूचा.
हा
नाव सांगू काय मी आता?
नाव रमेशला विचार, सांगू काय?
पप्पू वराडकर. धर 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 असं धर. काय हे टाके आधी ह्याच्यात. थांब कर की जरा. भास्कन जवळ आणू नको. बहिणीला लय पडलं लय पडलं तर. हात धरून राहू ना असं. मग आम्ही याला सांगितलं की हे निघाला म्हणून. नाही साहब वो पूरा चेंज करना पड़ेगा, वो अभी खराब हो गया, अब एक एक निकलेगा. बोचू तुझं म्हटलं. होय आणि ते काय हे बोललो ना नंतर, हा ठीक है हम कर देते, ओके ठीक है. नहीं सर वो अभी पूरा चेंज करना.
तो अजून बोलत होता, म्हटलं चल येतो. आई हा ओके ओके ओके.
धनी
सहा तास फिरलो, एकाचा काय पण काय आमका गावला नाही. गाड ना गाडीचे कर्टन गावले.
काय गावला नाही.
एकानं सांगले पण दोन तास थांबाक सांगलं. आधीच आम्ही कंटाळलेलो, मग दोन तास काय थांबतलो. मग उद्या बघूया बाकीची व्हिडिओ आम्ही उद्या शूट करून तुमका दाखवतो काय जा काय असतात तर पण टाकतलो. काय घाबरा नकोस. Good night.
घेणं नाही देणं नाही, कंदील लावून येणं असा झाला आज आमचा.
बघ आमचे राजन सगळे आले. राजन पुन्हा बोल बघूया.
घेणं नाही देणं नाही, कंदील लावून येणं असा उगाच फिरून येलो आम्ही.
हा आता तर कंदील लावून इलो या दोन लोखंडालाच लावलं, एक अंधेरीक लावलं, एक अंधेरीक ईस्टला लावलं आणि आता गोरेगावात लावतो
कंदील लावून.
हम्म.
आणि बाकीची लावली ती जोगेश्वरीत लावतो.
बरोबर.
त्याच्या बाग ते आता तुम्ही सगळी कंदील उद्या बघा आता व्हिडिओ. ह्या कामचा कंदील बघ बघता. घरी झालं ट्रिपल सीट होणार मग राजन आणि मी मेट्रोने जातोय. राजनला ठेवलंय लाईनीमध्ये. राजन झाले तिकीट काढ.
सगळ्यात दरवाजे उघडे.
हा कर.
हा बोल.
मेट्रो खाली आहे तरी पण सध्या.
काल पाठवतो मी आता, पाठवतो एक मिनिट.
गणपती बाप्पा मोरया.
काय इकडेच.
आमचा मित्र संदेश, प्रथमेश,
हॅलो, कसं करते का?
योगेश्वरी मिसळला येईल. कायम कानात फोन असताय कायम.
Okay okay okay,
Thank thank thank
कायम बिझी आहे, बिझनेसमॅन हा एक.
नमस्कार.
हाय, हॅलो.
पाठवलं.
तर नमस्कार मंडळी, आम्ही दोन दिवस झाले ह्याच्यासाठी फिरतो काय कर्टन आणि गणपतीची शॉपिंगसाठी.
कर्टन.
शॉपिंग काय झाली नाही दोन दिवसात. आज ह्या माणसानं आमका परेलला बोलवल्यान, म्हणता हे ना जोगेश्वरी उसळ चांगले भेटता. जोगेश्वरीला आम्ही दीड तासाचं रनिंग करून येलो आणि आजच ट्रॅफिक भेटला एवढा एवढा ट्रॅफिक ना एअरपोर्ट रोडला, काय सांगायचं तुमका. दीड तास लागलो आमका परेलला येऊन गोरेगाववरून. आता हयसून पुन्हा रिटर्न जाऊचं. दादरला जर ट्रॅफिक भेटला तर वेगळा. शॉपिंग काय एक रुपयाची पण नाही झाली हा. काल पण शॉपिंगच्या नावाने बाहेर पडलो, हजार रुपयाचा खाल्लो, घरात गेलो. आज कितीचा खाला रे?
पाचशे
पाचशे रुपयाचा.
पंचेचाळीस.
आणि ह्याच्यात जाईपर्यंत अजून पाचशे, म्हणजे आजच्या दिवसात पण हजार रुपये होणार.
डिझेल हजार रुपयाचा गेला.
डिझेल हजार रुपयाचा गेला. फोन येलो एक मिनिट.
हॉस्पिटल हा हा मग ते ॲम्ब्युलन्स त्याच्यासाठी येईल ते.
तर दादरवरून झाला आमचं शॉपिंग, आमची होणार नाही. म्हटलं आता इलो दादरला तर म्हटलं मठात जाऊन या, स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. आता निघतो. प्रथमेशची एक फ्रेंड आहे, तिका तो भेटतलो, त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास करतलो. बघूया, आज काय झालाच नाही घ्यायचा, वाटत नाही घ्यायच सारख्या, कारण का आताच हे वाजले आमका सात, घराकडे जायपर्यंत आठ. घेऊ भया काय
बघूया मिळाला तर.
दोन दिवस आमचा दात चालला,
<laughs> पैसो आपण वेळ नाही हा.
वेळ नाही. वेळ आपण त्यांका वेळ नाही. आज दोन दिवसांनी देतो, एक दिवसान देतो, नाही तर का आता उद्या जाताना ऐरोलीतच काहीतरी बघू खाया. बघूया आता पुढचं. ट्रॅफिक खूप आज मुंबईत, आणि दोन दिवस ट्रॅफिक असतं. नंतर कोकणवाली माणसं जर गावात गेली की मग पूर्ण मुंबई खाली होते. त्याच्यामुळे फक्त दोन दिवस आमका सहन करू काय आता. त्याच्यामुळे चला जाऊया आपण, पुढचा प्रवास बघूया आता काय होता. ट्रॅफिक किती गावता, सरळ जाऊया.
मागीर काय जातला आता?
थांब. हम्म.